नमस्कार. सर्वप्रथम सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. मी कोमल वासलवार. माझ्या या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर ताईंनो, आमच्याकडे तर खूप पाऊस पडत आहे. सकाळचे वाजलेले आहेत 8. कंटिन्यू रात्रंदिवस पाऊस आमच्याकडे चालू आहे. बघा, पूर्ण पावसामुळे पूर्ण बाहेर हिरवळ हिरवळ पूर्ण आलेली आहे. घरातील सर्व कामे आवरली आहेत व कंटिन्यू पाऊस चालू आहे. मी वरणाचं कुकर लावलेलं आहे. तुरीच्या डाळीचं वरण, आपलं टोमॅटोचं वरण कुकर लावलेलं आहे व फ्लावरच्या गोबीची भाजीची तयारी करत आहे. तुमच्याकडे पण पाऊस पडत असेल तर नक्की कमेंट करून मला सांगा. तर ताईनो, या पावसाच्या दिवसामुळं ना खूप तब्येत बिघडते, वातावरण बरोबर नसतं, म्हणून स्वतःची काळजी घ्या. फ्लावरची भाजी कट करून घेतली आहे, गोबी कट करून घेतली आहे व फोडणी दिली आहे भाजीला. कुकरचं झाकण लावून घेते व कुकर झालेला आहे. भाजी तयारी करून कट करून घेतली आहे आणि सगळं तयार रेडी करून घेतलेलं आहे. इकडं कुकर झालेला आहे. टोमॅटोचं वरणाची फोडणीची तयारी करत आहे व डाळीला फोडणी, टोमॅटोचं वरण फोडणी टाकलेलं आहे व घरातली सर्व कामे आवरली आहेत. बघा, माझ्याकडे फॉल बिडिंगसाठी किती साड्या आल्या आहेत. मी स्वतः ब्लाऊज शिवते ना, त्यामुळे सगळं साड्या आलेल्या आहेत. आम्ही चाललो मार्केटला. पाऊस पडत आहे, त्या पावसामुळे आम्ही निघालो आहे पावसामध्येच. बघा, फुलावरती किती मस्त पाणी आलं आहे. आम्ही जाऊन आलो मार्केटला. मी टोमॅटो आणले आणि हे खारीक आणले आणि डाळिंब आणले मुलांसाठी. पावसाळ्याचे हे खारीक, ओरिजिनल खारीक खूप चांगले मिळतात. तुमच्याकडे पण मिळत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. खूप छान लागतात हे खारीक आणि हे टोमॅटो मी आणलेले आहेत. व्हिडिओ आवडला तर
ताई, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काही चुकत असेल तर कमेंटसुद्धा करा. मी या ब्लॉग रुटीनमध्ये नवीन आहे, मला थोडं सपोर्ट करा.